त्याच्यामध्ये बेसिकली आमचं असं म्हणणं आहे त्याच्यामध्ये लावलेलं आहे अतिशय चुकीच्या पद्धतीच्या पोलीस कोथिडीची कुठली आवश्यकता नव्हती मुळामध्ये एफ आय आर एफ आय आरमध्ये त्यांच्याकडे नसतानाही इन्व्हेस्टिएशन ऑफिसर आणि कोर्टासमोर ते सांगण्यातलेला विषय आहे त्यांच्याकडून जप्ती करायचे ते अतिशय चुकीचा विषय मुळामध्ये हा जो एफ नोंदवत असताना जे कलम लावण्यात आले आहेत खंडणीची खंडणी मागितली आणि खंडणी दिली आणि खंडणी घेतली त्याच्यामधले वेगळेवेगळे प्रकार बी एन एस एस कायद्यात नवीन कायद्यात आलेले आहेत त्याच्यामध्ये तीनशे आठ दोन तीन चार पाच लावलेले मुळामध्ये या प्रकारला या एफ आय आरमध्ये तीनशे आठ पाच हे लागू होत नाही ते लागू होत नसताना याच्यामध्ये तीनशे आठ पाच लावलं की मुळात चुकीचं आहे म्हणजे आपल्या मी आपल्या मीडियामार्फत मी सर्वांना आव्हान करतो की जे कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि एफ आय आर पाहावं जर पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे महाराष्ट्रासमोरील जी या ठिकाणी जे चालू आहे की कस्टोडी इन्फ्रॉगेशनच्या अनुषंगाने जे मुद्दे मांडले त्याला घरीच धरून कोर्टाने जरी चौदा दिवसाचा पी सी आर दिला असला तरी परंतु या प्रकरणामध्ये ही पार्श्वभूमी आहे ही सगळी परिस्थिती जर पाहिली तर कोर्टाने आज जरी आमचं म्हणणं ऐकून घेतलं नसलं तरी कदाचित आमचा जो या आज जो कोर्टासमोर युक्तिवाद झालाय कदाचित तो चौदा दिवशी पीसीआर संपेल त्या दिवशी तो कन्सिडर करण्यात येईल परंतु मी आपल्या या मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आव्हान करतो तरी कुणी कायद्याचे अभ्यासक आहेत त्यांनी कलम तीनशे आठ पाच पाहावं आणि आर पाहो मला असं वाटतं की हे जो पाहिलं या प्रकरणातली वस्तुस्थिती जी आहे ते महाराष्ट्रासमोर येईल आणि एक आहे केली प्रकरणामध्ये त्या बाबतीमध्ये चुकीचा युक्तिवाद करण्यात आलेला आहे मुळामध्ये जे दुसरा जो गुन्हा होता अट्रॉसिटी आणि झालेला त्याच्यामध्ये दोषारोप पत्र न्यायालयात दाखल झालेला आहे आणि दुसरी महत्वाची बाब त्यांनी जरी तपासामध्ये असं म्हणत असते की त्या प्रकरणाच्या संदर्भात जो विषय आहे तो तपासाचा भाग आहे आज त्याच्यावरशी टिप्पणी करणं संयुक्त होणार नाही परंतु प्रथम दर्शनी जो खंडणीचा एफ आय आर आहे त्यामध्येच त्यांना कोर्टामध्ये हजर केलं आणि त्याच्यामध्ये ती पीसीआर त्यांना चौदा दिवसाची आज आम्ही जशी वकील व्यवसाय करतो तसे अनेक खंडणीचे गुन्हे पाहिले परंतु महाराष्ट्रामध्ये मी पाहिलेलं माझ्या वयातलं दोन हजार सहापासून वकिली करतो ते आज दोन हजार चोवीस आहे आजपर्यंत कित्येक खंडणीच्या कोणीची प्रकरणाची हाताळणी केली परंतु या ठिकाणी मला सांगावं असे मीडिया ट्रायलच्या मध्ये म्हणजे मीडिया ट्रायल जे आहे ते चौदा दिवसाची सुद्धा कोर्ट पोलीस कस्टडी देतं कारण प्रकरण जर पाहिलं तर ज्या कुणाला दहा वर्षापर्यंत शिक्षा आहेत ते पण तीनशे आठ पाच चुकीचं लावलेलं जर लावलं नसतं तर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे सात वर्ष शिक्षा नोटीसवर त्यांना सोडावं लागलं असतं अशी परिस्थिती असताना केवळ मीडियाने प्रकरण उचलून धरल्यामुळं या प्रकरणामध्ये आहे आहे जीव अदरवाईज अदर दॅन कराड जर कुणी असता याच्यामध्ये अटकपूर्व जामीन सुद्धा झाली राजकीय दबावाचा मुद्दा सुद्धा नाही याच्यामध्ये काय पॉलिटिकल प्रेशर राजकीय याच्याबद्दल मला मत व्यक्त करता येणार नाही ना, परंतु जे काही दिसतं टीव्हीला सकाळीला उठल्याच्या नंतर बातम्या संध्याकाळपर्यंत जर पाहिलं तर निश्चितच सगळ्या प्रकरणाला एखाद्या माणसाला म्हणजे त्या ठिकाणी जर आदर दॅन परत रिपीट करतो आदर दॅन कराड व्यक्तीवरचा अशा प्रकारचा गुन्हा दाखल झाला असता तर निश्चित मी एक वकील कायद्याचा अभ्यासक्राय म्हणत असतो कोर्टाच काय बद्दल आहे की इतके दिवस हा सगळा वेळ लागलेला आहे म्हणजे तपासामध्ये कुणाची चूक आहे काय काहीतरी करायला असेल न्यायालयाला सांगा तुम्हाला या पुढच्या काळामध्ये अपेक्षा काय आहे या परिस्थितीमध्ये असं या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने

रस्ते जे आहेत अनावश्यक होती न्यायालयाच्या